गंगा सिंधु यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभलग्न.
अरे पेटू जायला.
कधी?
घ्या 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 घ्या. काय लागल ते?
लागल तर नाही.
हे बघ, एक गोड नाही.
लागल तर नाही. लागल तर का?
चांगलं वाटतं ना?
बॅकग्राऊंड मध्ये घे.
ए, अभि अभि.
चार्जिंग करा, चार्जिंग झोपून करा चार्जिंग.
मंगलम शुभलग्न.
मी करायला गेलो की फुटकतं.
ए, चला अक्षर या. वा, कुणी कलर केला रे?
नाही रे घाबरत मायला.
हा, चला या, या, वरती या मंडळी, या. मांडवात या.
भाळे शशी शोभतो, हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु तो, पायी पैंजण घागुऱ्या रुणझुणी, प्रेमे बरा नाचतो, ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान.
म्हणजे बाजूला ढग पाहिजे, तेव्हा मजा येते. मॅडम किती पुढं?
असे कलर काढून.
पहिले आता ही माती आहे ना, ते सगळं तिच्या मुळाला मिळते. आपण आता ज्या कुंड्यात एक माती.
हा? त्याच्यामध्ये ना, अरे त्याच्यामध्ये जगतच नाही आमच्याकडे इथं झाले ही तुळस.
ते वर्षांची माती तरी बदलायला पाहिजे.
माती बदलल्याशिवाय पर्याय भाई, पहिले तो ह्याला गोंडे लावायला जी मजा यायची ना.
पर्याय नाही.
ओलीच असायची ना?
मग ओली म्हणजे?
त्याच्या अगोदरच केलेली असायची.
ते आता काय पूर्वीचे काय
पण एक सर्कल फिरून परत पहिलं तेच आलं पाहिजे.
येणार.
आलं पाहिजे. हा, हे माझं हे माझं म्हणणं
येणार आणि तो आपण नसणार त्यावेळेला, पण येईल परत.
सगळं हे म्हणतात तसं. राजा भीम रुक्मिणीस नयनी देखोनी चिंता करी, ही कन्या सगुणावरा रूपवरा कवना सीम्या देईले. आता एक विचार कृष्ण नवरा त्याशी समर्पू म्हणे, रुक्मा पुत्र वडील त्याशी पुसणे, कुर्या सदा मंगलम शुभलग्न.
कुशलाड्डू पद्म परशु धनवीरा झळकतो. पायी प्रेमे वरा नाचतो. ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभ मंगल.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मातृनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान. या कुंद.
पूजितसुरा या मातृका शाकिला या वैवाहो सवसावधान समय कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. मातृका शाखिला यानांदे मुखदेवता विधुनता या मंडपे बैसला वैवाहो सावधान समय कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल
सावधान.
मोठे दोन दकटी फणींद्र बरवा भाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू परशु दंती हिरा झळकतो पायी पंजन प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा मंगलम शिवमंगल. कोणी चिंता करी ही कन्या सगुणावरा रूपवरा कवना देईजे आता एक विचार कृष्ण वरा त्यासी समर्पू म्हणे पोत वडील त्यासी पुतणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल. हो यजमानी. अगरबत्ती लावून नामदेवा.
काय माझी हो, ताई कुठे गेल्या?
नंदी राजकटो पायी पैंजण घागुऱ्या ऋणधुनी प्रेमे वरा नाचतो ऐसा देव गणेश तो.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया वेदिका क्षिप्रा वेत्रवती सुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभलग्न.
होती आजवरी पराशित परी आता पराश्रया होई सुवधू करो पतिगृही सर्वांवरी प्रेमया प्रेमाने पतीसी सुवर्तन करो सद्भाव जो लोभला श्रद्धेने तुझिया घडो प्रभु असे सर्वेश्वरा ईश्वरा कुर्या सदा मंगलम.
मला माहिती आहे ना.
सावधान.